डॉक्टरांनी सांगितलं की तू कधी आता उठूच शकणार नाहीस, कारण तुझ्या शरीरातील बरेच बोन फ्रॅक्चर झालेले आहेत. डॉक्टरांनी सांगितलं की तू कधी आता पेंटच करू शकणार नाहीस, तू कधी चित्रकारच बनू शकणार नाहीस, कारण तुझं अर्ध शरीर हे पॅरालाइज झालेलं आहे. खरं तर डॉक्टरांनी चारही बाजूला अंधारच दाखवला, परंतु त्या अंधारामध्ये प्रकाश शोधत ती महिला म्हणते, "Don't die before your death." म्हणजे व्यक्तीनं शरीराच्या मृत्यूच्या अगोदर मानसिक मृत्यू न स्वीकारता, नैराश्य न बाळगता त्या परिस्थितीची सामना केला पाहिजे. मग असं म्हणणारी ती महिला कोण? तर ती महिला आज एक अँकर आहे, ती महिला आज एक मॉडेल आहे, ती महिला आज एक सिंगर आहे. एवढंच नसून ती महिला आज एक प्रेरणादायी वक्ता म्हणून जगाला प्रेरणा देण्याचं काम करते. या महिलेला पाकिस्तानाची आयरन लेडी म्हणून आज ओळखलं जातं. मग याच या व्हिडिओमध्ये आपण त्या महिलेची संघर्ष यशोगाथा मजारी यांचा जन्म तीन मार्च एकोणीसशे सत्याऐंशी ला रहीम यार खान, दक्षिण पंजाब, पाकिस्तानामध्ये सुसंस्कृत घरामध्ये झाला.
पाहणार आहोत.
त्या लहानपणापासूनच अभ्यासामध्ये हुशार होत्या. त्यांचा आवडता छंद म्हणजे चित्रकला होता. त्यांना काहीतरी करून दाखवण्याची जिद्द होती. डिग्रीचं शिक्षण घेत असताना त्यांना त्यांच्या वडिलांना वाटलं की आपण आता आपल्या मुलीचं लग्न केलं पाहिजे. त्या आपल्या वडिलांच्या विचारांचा आदर करून त्या लग्नाला मुनीबा मजारी यांनी होकार दिला आणि त्यांचं लग्न झालं. बघता बघता दोन वर्ष झाले आणि एक काळा दिवस उघडला. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार आठ ला कोट्यावरून रहीम यार खानला प्रवास करत असताना त्यांचा भीषण अपघात झाला. त्या अपघातामध्ये त्यांचे पती आपल्या त्या गाडीमधून सुखरूपरित्या बाहेर पडले आणि गाडीतच राहिली ते मुनिबा मजारी. मुनिबा मजारी असे सांगते, ज्यावेळेस त्यांचा ऍक्सिडेंट झाला होता त्यावेळेस त्यांना ज्यावेळेस त्या गाडीतून बाहेर काढत होतं तर त्यांची अक्षरशः हाडं तुटत होती. त्यांना लोक बोललेलं समजत होतं, परंतु बॉडी अजिबात काम करत नव्हती. त्यांना तिथून कराची या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं. अडीच महिने त्यांच्या शरीरा शरीरावर वेगवेगळे उपचार करण्यात आले आणि पुढील अडीच वर्ष ह्या बेड रिडन राहिल्या. परंतु त्यांच्या त्यांना काहीतरी करून दाखवण्याची जिद्द तशीच होती. डॉक्टरांचे वेगवेगळे सल्ले ऐकून, पतीने दिलेला डिवोर्स ऐकून, तुम्हाला आता कधी बाळच होत नाही अशा बऱ्याच गोष्टी ऐकून त्या निराश हताश झाल्या नाहीत, त्या घाबरल्या नाहीत. त्यांनी ठरवलं की या सर्व परिस्थितीवर आपल्याला मात करायची आहे आणि ते हॉस्पिटलमध्येच असताना चित्रकलेला सुरुवात केली. चांगल्या विचारवंतांचे पुस्तकं वाचनास सुरुवात केली आणि बघता बघता त्या पुढे जाऊन एक अँकर झाल्या, पुढे जाऊन ते एक मॉडेल झाल्या. एवढंच नाही तर एक प्रेरणादायी वक्ता म्हणून आज जगाला त्यांची ओळख आहे. खरं तर मुनिबा मजारी यांची संघर्ष यशोगाथा प्रत्येकालाच प्रेरणा देते. म्हणून आमच्याकडून त्यांच्या त्यांच्या संघर्षमय जीवनाला आमचा सलाम. धन्यवाद.